मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यासह आंदोलकांची सरकारनं अन्न पाणी न देता कोंडी केली आहे. त्यामुळं या आंदोलकांना आमदार खासदारांनी रसद पुरवावी, अन्यथा लोकप्रतिनिधींची कोंडी करू असा इशारा सकल मराठा समाजाच्या आज झालेल्या बैठकीत देण्यात आला. येत्या दोन दिवसात Kolhapur आतून एक ट्रक कोरडा शिधा मुंबईला पाठवण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. लढेंगे और जीतेंगे हम सब जरांगे अशी घोषणा यावेळी देण्यात आली. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं आणि सरसकट कुणबी दाखले द्यावेत या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारपासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला प्रारंभ केलाय. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण राज्यभरातून मराठा बांधव एकवटला असून हजारोंच्या संख्येनं मराठे मुंबईच्या दिशेनं कूच करतात. हजारो मराठा बांधव भर पावसात आणि चिखलात न्याय हक्कासाठी ठाण मांडून बसलाय. मात्र सरकारनं या आंदोलकांची कोंडी करण्यासाठी शौचालयासह प्राथमिक सुविधाही बंद केल्या आहेत. खाद्यपदार्थांच्या गाड्या, हॉटेलसुद्धा बंद केल्यानं आंदोलकांचे हाल होत आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी Kolhapur आत सकल मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी सरकारच्या दडपशाहीचा निषेध करण्यात आला. हा निर्णायक लढा असून जिल्ह्यातील जास्तीत जास्त लोकांनी मुंबईला जाऊ असं आवाहन संदीप देसाई यांनी केलं. शाहीर दिलीप सावंत यांनी मुंबईत आलेले अनुभव कथन करत आंदोलकांना ताडपदरी, पाण्याच्या बाटल्या आणि खाद्यपदार्थ अशी रसद पुरवण्याची गरज असल्याचं सांगितलं. जरांगे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न होत असल्यानं आमदार खासदारांची कोंडी केली पाहिजे असं सुद्धा सरनाईक यांनी नमूद केलं. Kolhapur जिल्ह्यात उठाव झाला पाहिजे, त्यासाठी दुचाकी रॅली काढली तर चांगला संदेश जाईल असं संपतराव पाटील यांनी सांगितलं. ही अंतिम लढाई आहे. मराठा समाजाच्या सर्व आमदार खासदारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन अनिल घाटगे यांनी केलं. तसंच लाखो एस एम एस मुख्यमंत्र्यांना पाठवावेत असं आवाहन केलं. मुंबईतील आंदोलकांना रेनकोट आणि छत्रीची आवश्यकता आहे, ते देण्यासाठी तरुण मंडळांनी मदत करावी असं आवाहन या बैठकीत करण्यात आलं. गोकुळ शेतकरी संघानं मुंबईतील आपली कार्यालयं आंदोलकांसाठी खुली करावीत असं आवाहन छावा संघटनेचे राजू सावंत यांनी केलं. मुंबईतील आंदोलकांना प्राथमिक सुविधा पोहोचवणं हे शासनाचं कर्तव्य आहे. हे आंदोलन टिकवायचं असेल तर रसद पुरवावी लागेल. Kolhapur जिल्ह्यातून एक ट्रक कोरडा शिधा येत्या दोन दिवसात मुंबईला पाठवला जाईल असं मराठा महासंघाचे वसंतराव मुळीक यांनी सांगितलं. आमदार खासदारांनी सुद्धा आंदोलकांना रसद पुरवावी, अन्यथा त्यांची कोंडी करू असा इशारा मुळीक यांनी दिला.
आझाद मैदानावर प्रशासनानं या येणाऱ्या आंदोलकांना एक प्राथमिक सुविधा सेवा पुरवणं ही त्यांची नैतिक जबाबदारी असते, परंतु ते त्यामध्ये इतका गाफीलपणा केलेला आहे की तिथं हाल पाहिल्यानंतर मराठा सेवकांचे तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल अशा पद्धतीनं तिथं त्यांना पाणी बंद केलेलं आहे, अन्न बंद केलेलं आहे, हॉटेल बंद केलेले आहेत. त्यामुळे कोल्हापूरकरांची आज अशा पद्धतीने एक बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये कोल्हापुरातून कोरडा खाऊ तिथं पुरवण्याचे पुरवण्याचे एक ठरलेलं आहे आणि ही रसद एक चांगल्या पद्धतीनं त्यांना पुरवली जाईल. आणि हे करत असताना मनोज जरांगे यांना आंदोलन पुर होईस तोपर्यंत तातडीनं परवानगी द्यावी. जिल्ह्या
Kolhapur जिल्ह्यातील गावागावात प्रबोधन करून मोठा उठाव करण्याचा निर्धार या बैठकीत करण्यात आला. लढेंगे और जीतेंगे, हम सब जरांगे अशी घोषणाबाजी करून लढ्याची वज्रमूठ शासनाला दाखवून देण्याची वेळ आल्याचं बैठकीत प्रमुख वक्त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी उमेश पोवार, गीता हसूरकर, शैलजा पाटील, रुपेश पाटील, बाबा mahadik, चंद्रकांत पाटील, उत्तम पाटील, राहुल इंगवले, शशिकांत पाटील यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.